श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आज आपण मार्गशीर्ष षड्रात्सवाच्या निमित्ताने कुलदेवाचा म्हणजे खंडोबाचा मानसन्मान कसा करायचा हे जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये व महाराष्ट्राबाहेर 14 ठिकाणी श्री खंडेरायाची स्थाने आहेत. त्यापैकी जेजुरी हे प्रधान स्थान असे मानतात. कुलदेवतेच्या मूळपीठामध्ये आपण जेव्हा दर्शनासाठी जातो तेव्हा तिचा ज्या प्रकारे आपण मानसन्मान करतो तसाच मानसन्मान जेजुरी गडावर देखील करावा असे परमपूज्य गुरुमाऊलींची आज्ञा आहे. या मानसन्मानाची पद्धत कशा पद्धतीने आहे, हा मानसन्मान कशा पद्धतीने करावा ते आपण आज पाहणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे खंडेराव महाराजांना व्हावयाचे अलंकार. त्यामध्ये भंडारा भरलेल्या 5 खोबऱ्याच्या वाट्या, विडा, दक्षिणा, पिवळे वस्त्र, पिवळ्या फुलांचा हार व दवना. त्यानंतर बेलभंडारा. बेलभंडाऱ्यामध्ये 108 बेलाची पाने आणि 125 ग्राम हळद आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला खंडेराव महाराजांसाठी नैवेद्य दाखवायचा आहे. या नैवेद्यामध्ये भाकरी, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, लसणाची चटणी, पुरणपोळी, वरणभात इत्यादीचा आपल्याला खंडेराव महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. श्री खंडेराव महाराजांना नैवेद्य दाखवल्यानंतर तळी भरण्याची पद्धत आहे. तर तळी भरण्याला देखील एक पद्धत आहे आणि ही पद्धत परमपूज्य गुरुमाऊलींनीच सांगितलेली आहे. ही पद्धत म्हणजे तामानामध्ये तांदळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा भरणे म्हणजेच हळद भरतात आणि नंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी व नागवेलीची पाने ठेवून खोबरे वाटी ठेवतात आणि याची पूजा करतात. नंतर 5 मुलांनी हात लावून तामान वर उचलून त्यावर 3 वेळा कपाळ टेकवतात व एळकोट एळकोट जय मल्हार, सदानंदाचा एळकोट, म्हाळसाकांत कडेपठार की जय असा जय जयकार करतात आणि यानंतर प्रत्यक्ष तळी भरण्यास सुरुवात करतात. आता हा तळी भरताना देखील एक मंत्र म्हणतात, तो म्हणजे सदानंदाचा एळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमारकर घोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळ, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी नानापरी, देवाच्या शृंगारा कोट लागे शिखरा, खंडेरायाचा खंडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट. अशा प्रकारे मंत्रोच्चारामध्ये आपल्याला हा मंत्र बोलून तळी भरण्याची पद्धत आहे. तळी भरून झाल्यानंतर श्री खंडेराव महाराजांचा ध्यान मंत्र आपल्याला म्हणायचा आहे.
गंगा म्हाळसा दोन्हीमध्ये मणिद्वीप मल्हारी, ध्यान करावे आपुल्या मनी प्रसन्न होतील. खड्ग त्रिशूल डमरू कपालधारी, ऐसा चतुर्भुज मल्हारी, त्यातो मी हृदयांतरी प्रसन्न त्र्यंबक तो व्हावा. चारी पुरुषार्थ तुझ्या कारणे सिद्धीस जाती सर्वदा, करावे तू माझे रक्षण जय व्हावा मम निर्विघ्न पूर्ण. भूत प्रेत पिशाच देवगण वरदेसी तू सर्वांना. अशा प्रकारे आपल्याला ध्यान मंत्र म्हणायचा आहे. अशा पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने मंत्र म्हणून आपल्याला खंडोबांचा, खंडेराव महाराजांचा तळी भरायची आहे व त्यांचा मान सन्मान करायचा आहे. आपण दर पौर्णिमेला किंवा रविवारी जेव्हा खंडेराव महाराजांची तळी भरतो तेव्हा देखील आपण अशाच पद्धतीने तळी भरली तर आपल्याला खंडेराव महाराजांचे निश्चितच लवकरात लवकर आशीर्वाद प्राप्त होतील. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल बटन नक्की दाबा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहता येतील. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.